नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भात एक खूप मोठा जी आर समोर आलेला आहे आणि नक नक्की तो जी आर काय आहे, तर या जी आरमध्ये ज्या अंगणवाडी मदतनीस आहेत यांचं थेट प्रमोशन कशा पद्धतीने होणार, त्यांची जी मार्क आहे ती गुणवत्ता यादी कशा पद्धतीने तयार करण्यात येणार, त्यांना किती गुणांना किती मार्क भेटणार याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत आणि या सुधारणा नक्की कोणत्या आहेत, नक्की कोणत्या मदतनीसांचा आणि सेविकांचा इथं फायदा होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जी आर तुम्ही पाहू शकताय, तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत हा जी आर आहे. तर बघा, प्रस्तावना काय आहे हे जाणून घेऊया. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती संदर्भातील क्रमांक एक येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आले आहेत. तदनंतर शासन निर्णयामधील अटी व शर्तीमध्ये संदर्भ क्रमांक दोन येथे नमूद केल्याप्रमाणे शासनाने या निर्णयांद्वारे सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्या सुधारणाच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, शासन निर्णय काय आहे, नक्की त्या सुधारणा कशा पद्धतीने आहेत, कोणत्या मदतनीसांना याचा फायदा होणार हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबत परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने बघा सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणा व्यतिरिक्त उर्वरित अटी व शर्ती ह्या संदर्भातील क्रमांक एक येथील दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस व तदनु तद अनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. अंगणवाडी सेविका व मदतनीस ज्या यांची पदभरती आहे ही पदभरती सरळ सेवेने आता पदे भरली जाणार आहेत. याचा जी आरसुद्धा नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी जो कोर्टाने जो स्थगितचा आदेश दिला होता, अंगणवाडी मदतनीसांची जी भरती होती ती स्थगित होती, ती भरतीसुद्धा आता उठवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदभरती जी आहे ती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याचे कार्यवाही करण्यात यावी असं जी आरमध्ये नमूद केलेले आहे. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पातील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहे, त्याप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. तर बघा, ज्या मदतनीसांना अगोदरच नियुक्तीचे आदेश आलेले आहेत त्यांचा आदेश हा कॅन्सल होणार नाही, तर त्यांची इथं पदभरती होणार आहे. पण काही प्रकल्पामध्ये आपण असं पाहिलेलं आहे की मला भरपूर भरपूर जणांची कमेंट आलेली होती आलेली होती की आम्ही फॉर्म भरलेला आहे मदतनीस या पदासाठी, परंतु अजूनही त्याचा निकाल लागलेला नाही, कोणत्याही प्रकारची माहिती समोर आली नाही. तर ते ते फक्त नवीन पदभरती होणार आहे. ज्या ठिकाणी मदतनीसांना त्यांची नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत, त्यांना ऑर्डर देण्यात आली, त्याच्यामध्ये कोणताही हा बदल होणार नाही आहे. तर इथून पुढे जो नवीन भरती होईल त्यासाठी हा आदेश असणार आहे. तर अशा पद्धतीने आता इथं त्यांनी निवड यादीसुद्धा दिलेली आहे. तर ती निवड यादी कशा पद्धतीने आहे हे आता आपण जाणून घेऊया. बघा, तुम्ही पाहू शकता महिला व बाल विकास विभागाकडून ह्या शासन निर्णयासोबत हे एक परिशिष्ट देण्यात आलेलं आहे. या परिशिष्टानुसारच शैक्षणिक अर्हता ही सर्व इथं ठरवण्यात येणार आहे आणि किती मार्क असल्यानंतर किती गुण भेट भेटणार हे सर्व सविस्तरपणे इथं आपण पाहणार आहोत. तसेच ज्या विधवा अनाथ आहेत किंवा अनुसूचित जाती जमातीमध्ये आहेत, ओ बी सीमध्ये आहेत, इतर कास्टमध्ये आहेत, यांच्यासाठी किती मार्क असणार हे सुद्धा आता आपण जाणून घेऊया. तर बघा, शैक्षणिक अर्हता किमान बारावी पास असणे आवश्यक आहे. बारावी पास नसेल तर तो फॉर्म हा बाद करण्यात येणार आहे, त्यामुळे बारावी पास असणे आवश्यक आहे. जर तुम्ही बारावी पास असाल, जर तुम्ही सेवी मदतनीस या पदासाठी अर्ज केला असेल तर तुम उत्तमच आहे, परंतु जर तुम्ही बारा बारावी पास नसाल, फक्त बारावी पास असूनसुद्धा चालत नाही. बारावी पासमध्ये किती मार्क भेटल्यानंतर किती गुण भेटतात हे आता आपण जाणून घेऊया. बघा, शैक्षणिक अर्थामध्ये अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, या दोन्ही पदांसाठी फक्त बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण शिक्षण झाले असेल तरीसुद्धा त्याचे गुण आपल्याला भेटणारच आहेत. तर बघा, ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण असतील तर साठ गुण भेटणार आहेत. सत्तर ते ऐंशी या दरम्यान असतील तर पंचावन्न गुण भेटणार आहेत. साठ ते सत्तर या दरम्यान असतील तर पन्नास गुण भेटणार आहेत आणि पन्नास ते साठ या दरम्यान असतील तर पंचेचाळीस गुण भेटणार आहेत. पन्नास ते चाळीस यापैकी मार्क असतील तर चाळीस गुण भेटणार आहेत. तर अशा पद्धतीने बारावीमध्ये ज्याप्रमाणे मार्क आहेत त्यावे त्यानुसार हे गुण भेटणार आहेत. तर बघा, जर तुम्ही प्रदवी पदवी पदवीधर असाल म्हणजेच की तुमचं ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर तुम्हाला दहा गुण इथं भेटणार आहेत. पदव्युत्तर म्हणजेच की तुम्ही एम ए M Com M S C केलं असेल तुम्हाला चार गुण भेटणार आहेत. जर तुमचं डी एड झालं असेल तर तुम्हाला दोन गुण भेटणार आहेत. डी एड करून जर तुम्ही बी एड केलेलं असेल तर अतिउत्तमच आहे, तुम्हाला अजून दोन मार्क भेटणार आहेत. आणि शासकीय मान्यता संस्थेचे जर तुम्ही M S C I T जर प्रमाणपत्र जर सादर केलं, जर तुमची M S C I T झाली असेल तर तरीही तुम्हाला दोन गुण भेटणार आहेत. अशा पद्धतीने इथं तुम्हाला एकूण ऐंशी गुणांपैकी हां ऐंशी गुणांपैकी किती गुण भेटतात हे पाहायचं आहे. आणि आता अतिरिक्त गुण शंभर गुणांची ही चाचणी म्हणजे पडताळणी असणार आहे. याच्यामध्ये ऐंशी गुण हे आपल्या क्वालिफिकेशनवर असणार आहेत आणि वीस गुण हे आपल्या जे आपण कास्टमधील जे सर्टिफिकेट सादर करतो त्याच्यामध्ये असणार आहे. तर बघा, अतिरिक्त गुण हे वीस वीस आहेत. विधवा अनाथांना दहा गुण आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यासाठी पाच गुण आहेत. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग अशांना तीन गुण इथं भेटणार आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास, इथं महत्त्वाची गोष्ट आहे, भरपूर अशा संस्था आहेत की ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसांचं सर्टिफिकेट देतात, तर ते सर्टिफिकेट चालत नाही, शासन मान्य. तर बघा, महिला व बाल विकास विभाग विभागामध्ये ज्या अंगणवाडी आहेत, मिनी अंगणवाडी आहेत, तसेच इतर कोणत्याही अंगणवाडीमध्ये सेविका किंवा मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका याचाच अनुभव असल्यास सर्टिफिकेट जोडावे. इतर कोणत्याही संस्थेचे सर्टिफिकेट जोडू नये, कारण ते सर्टिफिकेट चालणार नाही. तर जर अशा पद्धतीने तुम तुमच्याकडे खरोखरच जर तुम्ही याच्या अगोदर काही महिला बघा लग्नांच्या अगोदर जर त्यांनी सेविका किंवा मदतनीस म्हणून लागले असेल तर त्यांना स सर्टिफिकेट भेटू शकते, कारण की त्यांनी लग्नानंतर अर्ज केलेला असेल तर. तर अशा महिलांना पाच मार्क इथं भेटणार आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण पाहिले की याच्या अगोदरसुद्धा बारावीवर बारावीवरच ही पदभरती होणार आहे. बारावीपेक्षा कमी शिक्षण असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकणार नाहीये. तर ज्या महिलां ज्या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस या पदांची किंवा सेविका या पदांची पदभरती सुरू झालेली आहे तर त्या ठिकाणी भरपूर ज्या पात्र महिला आहेत त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणे अर्ज करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अंगणवाडी सेविका व मदतनीस हे पद फक्त महिलांसाठी राखीव आहे. तर या पदांचा नक्कीच फायदा करून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची एक गोष्ट म्हणजे भरपूर जणांचे मला कमेंट येत होते की मदतनीस स्टे भरती कधी उठणार आहे, तर मदतनीस स्टे भरती ही उठलेली आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी मदतनीस भरती त्यांना आदेश देण्यात आलेले आहे, जसे त्यांची ऑर्डर आलेली आहे, तर त्या महिलांसाठी आता त्यांची ऑर्डर ही कॅन्सल होणार नाही, त्यांची आहे तीच ऑर्डर राहणार आहे. परंतु ज्या ठिकाणी ऑर्डर आलेली नाही, फक्त पदभरती ही झालेली आहे, म्हणजेच की जाहिरात देऊन झालेली आहे, तर तिथं नवीन जाहिरात निघणार आहे. व्हिडिओ खूप महत्व महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.